आहेर वडगाव फाट्यावर भरधाव वेगात आलेल्या टँकरने कारला जोराची धडक दिल्याने चौघेजण गंभीररित्या जखमी झाले असून उपचारादरम्यान एकाचा मृत्यू झाला आहे. सदर घटना ही दिनांक वीस मार्च रोजी सायंकाळी साडेदहा वाजता घडली होती. आज गुरुवार दिनांक एकवीस मार्च रोजी सायंकाळी पाच वाजता टँकर चालकाच्या विरोधात ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भरधाव वेगात आलेल्या टँकरने आहेर वडगाव फाट्यावर समोर असणाऱ्या कारला जोराची धडक दिली. यामध्ये कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून यामध्ये स्वप्नील बंगाडी वय त्रेचाळीस वर्षे बीड हे गंभीररित्या जखमी होऊन त्यांचा मृत्यू झाला. तर प्रदीप पिसे वय पंचेचाळीस वर्ष आणि तुषार काळकुटे वय पस्तीस, कपिल जरांगे वय पस्तीस या तिघांनाही गंभीर जखमी झाले असून त्यांना बीड येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणी बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला.